बाबा, तुम्हाला काय घ्यावं प्रश्न पडला.
आला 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 आला.
तिथं सगळं का नाही बोलिंगच होतं म्हणून.
अन्याने काय आणलं मला? नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. Ravi Shinde व्लॉग मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा भरपूर आपल्या चॅनलला सपोर्ट आहे Ravi Shinde. आणि विषय काय झाला, कालचा बी तुम्ही व्हिडिओ बघितला, बऱ्याच जणांनी लाईक केलं, कमेंट केले आपल्या व्हिडिओ मधनं की बाबा जेणेकरून बरेच जण म्हणते ती काय असतं तुझ्या व्हिडिओ मध्ये. तर एकंदरीत कसं आहे मित्रांनो, दिवसभर बाबा मी काय करतो हे तुम्हाला एकंदरीत हे व्हिडिओ मधनं धावण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न राहतो. नवीन चॅनलवर कोण असेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कळतं आणि कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. धाव स्वयंपाक झाला बाई आज लय लवकर.
आता किती स्वयंपाक करायचा, दोन पोरं नाहीत म्हणले की.
पोरांचाच लय बोजा होत होता काय?
तसं नाही पण.
मग कसं आहे रेशमा?
रानात जायचंय हो कोथमीर काढाय, म्हणून लवकर राखलं.
कुठं कोथमीर काढायला चाललंय?
शेताला जायचं. तुम्ही काय करायचं घरी? तुम्हाला न्यायचंय पुढं घालून.
नाही, मी नाही.
बावळी खाली बसाय तेवढंच व्हिडिओ निघते त्यांचं पण.
हो, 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 हो.
तेवढंच नको का गुलाट्या मारायला? तिकडं नेलंय देवाच्या घरात. धुणं धुवायचं चालले, थोडंच राहिले, तुमचंच राहिले धुवायचं आणि बनलेलं नाही.
बरं जा तुझ्या हा, जेवतो.
जेवा आता.
तुझ्या माग लय काम आहे आता. जवळजवळ 9 वाजल्या. तुम्ही कुठल्या टायमाला व्हिडिओ बघताय काय माहिती नाही, पण मी सकाळचं व्हिडिओ चालू करतोय, त्याच्यामुळे सकाळ सकाळ गुड मॉर्निंग म्हणतोय. पण आपल्या व्हिडिओचं टायमिंग आहे रोज 12ला येतो.
कळशीत भरली ना होतं ते पाणी दिलं होतं.
पाणी दिलं होतं म्हणून पाणी झालं बरं.
म्हणजे 12ला आपलं टायमिंग ठरलंय ना, रोज 12ला आपलं दुपारच्या वेळेत सगळेजण निवांत असतात. मग त्या पिरियडमध्ये आपला व्हिडिओ मी अपलोडिंग करण्याचा प्रयत्न करतो. असं आहे. आणि बरेच जण बाहेरनं बघते ती, आवडीने बघते ती. आणि आता काय खाडं करायचं नाही, मी ठरवलंय 2025ला, 25 ह्याच्या आधी झालंही झालं, काय झालं असेल थोडंसं, थोडं लेट व्हायचं कधी, म्हणजे असं गॅप पडायचा काय व्हायचं, पण ठरवलंय मी गॅप पडून द्यायचं नाही. डेली दुपारचं 12 वाजता आपला व्हिडिओ येणार म्हणजे येणार. आणि कसं झालंय, 12चं टायमिंग का म्हणून ठेवलंय माहितीये का? सकाळचं बी काय काहींना टायमिंग गावत नाही बऱ्याच जणांना. मग ज्याला टायमिंग, आता बऱ्याच जणांना टायमिंग वेळ गावतोय कधी बी, असं कधी बी म्हणजे असं जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही बघताय. पण लय झंझट असते हे जे मागे बी. आज दिवसभर व्हिडिओ काढायचा, संध्याकाळी एडिट करायचा, म्हणजे म्हणजे आज दिवसभर व्हिडिओ काढायचा, त्याला बी जॉईन करायला ह्याला थोडासा वेळ जातोय ना. आणि लय बी असा मोकार आपला व्हिडिओ असतो का, म्हणजे असं आबाळ गबाळ असतं का जास्त?
नसतंय. एकदम असं व्यवस्थित सुटसुटीत काय गोष्टी धावण्याचा प्रयत्न करतो. आणि व्हिडिओमध्ये विशेष काय असं नसतं की बाबा दिवसभर नेमकं मी काय करतो हे धावण्याचा माझा प्रयत्न असतो आणि आवडतंय तुम्हाला म्हणून धावतो मी, दुसरं काही विषय नाही. असू द्या, ह्या बी व्हिडिओ लाईक करा. लाईक इसरून जाताय, नाही सांगितलं की लाईक फार इसरूनच जाताय तुम्ही. पोरं गेले ती ती सहलीला, आज संध्याकाळी येतेली. आता ह्याच व्हिडिओ मध्ये तुम्हाला फार संपूर्ण बघायला गावल पोरं शाळेत ना आल्यापासनं. आणि काल काय झालंय, आता टी <laughs> झालंय वाटोळं सगळं, चिरला इथं कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंय, खोलला सगळा, हे झाला सगळा मॅटर. बायको उचाकली पण आज हाय खुश. हिला तर तिने ती <laughs> काय सांगायचं देवाला, जाऊ दे, असू दे, आता बोलेल एवढे कमी हाय. ह्यो व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण बघा. पोरं शाळेत नाही येईपर्यंत, म्हणजे सहलीव नाही येईपर्यंत आल्यावर आता ह्यो बी व्हिडिओ आजचा लांबलच असं मला वाटायला लागलं एकंदरीत. चला आता जेवण करायचंय. रेशमाने आणून दिलं इथंच वरण आणि भाकरी आज जेवायला मस्त मध्ये. चला आता जेवण करून घेऊ. आणि आज हाय जरा निवांत आहे, थोडं काम चालले ती तिकडेच बी जायचंय ना, त्याच्यामुळे थोडं वेगळं वेगळं नियोजन चाललंय. कुठं कुंभमेळ्याला जायचंय, 13 तारखेला होतंय सुरू. काय सांगायचं तुम्हाला, माणसाला दादा पण नाही नाद आहे, जावं लागेल. असं दे या जेवायला. 12 वाजून गेले. लाईट कशी काय गेली काय जण.
काय घ्यायचंय का दुसरं?
कुठं चाललाय तू?
पिशवी घेतली असता का तुमचं कार्प घेऊन?
हा, कुठं चाल?
कोथमीर काढ.
कोथिंबीर हाय का पण?
मग.
हा.
हाय की.
किती?
कोथमीर आता गावन काय सक्रातीला, सक्राती पुरती.
असं आहे होय, बर. ही चालली ती कोथमीर काढायला.
तुम्ही काय करणार आहे?
काय नाही, मी निवांत ताणून देणार आहे आज.
झोपणार नाही का? तुम्हाला 2 दिवस झोपायला घे, झोपून परत नाही झोपायला येणार आहे का?
रेशमाली रानात मला विचारते चहा प्यायचा आहे का?
म्हणजे आता आम्हीच करणार आहे.
मी करून पिलो.
बरं झालं.
अगं काय विचारते, काय विचारण्याची पद्धत हा? अरे प्यायचंय का म्हणजे काय विचारणं झालं का? बायकोने तर माझं सगळं शर्ट वापराय काढलं.
मग त्याच त्याच शर्टावर रोज व्हिडिओ काढू का? तुम्हाला पटत का?
बरं सगळंच राहू दे तुला.
म्हणजे माणूस काय करा गेलं की
अगं ते घरचं सगळंच घाल, मी नाही काय म्हणत तुला.
मग रोज एक त्याच्यात माणसं म्हणते तेच ते व्हिडिओ टाकते का काय काय माहिती. एकदाच रानात जाऊन त्यांना पण माहिती सांगाय की मी रोज रानात जाते.
असू द्या, काय करणार होय.
आता आणि गुरांची झालोटी करायची म्हटलं आणि अंगावर धुळं, त्यापेक्षा काढायलाच नको.
बर.
जेवलाय ना तुम्ही इथं?
तिकडे थांब, आई ते काय करतात जाऊ. अगं आई न्यायची ते इथं लावून काय करते?
सकाळी न्यायची.
सकाळ ना आता नाही न्यायची. मग इतके लवकर कशाला काढून आणली?
मग कवा आणतो? रात काढतो.
हा?
उरकायचं एक या काय करतो.
बर.
परत मग उशीर.
लोक किती काढली का?
200.
200.
5ला जाती का?
काय माहिती आता.
आता नेलीच नाही ना एवढ्या आठवड्यात.
5ला जाती का 10ला काय बघू केवढी आहे.
पिंडी लय मोठी.
जाऊ
ठीक आहे.
नाही एवढी मोठी.
मग हे आता केवढी आहे मी तिच्या पिंडी होणी.
काय माहिती कितला जाते, बघू आता कितला जाते उद्या. काय नेमकं बाबा पेंडी कितीला जाते? बरेच जण माणसाला हे काय आहे दादा, तर हे काय आहे? काय दिसते कमेंट करून सांगा, काय दिसते आणि किती खड आहे ह्याच्यात सांगा. तसलं कोणाची दिष्ट लागू नाही म्हणे. <laughs> रेशमा हसती.
नाही काय मला तर
अगं दिष्ट लागू नाही म्हणत आहे मला.
हातावर रडाव का ह्यांच्या पुढे हसाव का काय करा मला कळत नाही.
काय झालं एवढं?
आता तर माझ्या दिष्ट लागली.
अगं दिष्ट लागली मला म्हणजे गे कोणाची नजर लागू नाही. मी एवढा हँडसम तरुण, दाढी केलेला चिकना चिकना पोरगा झालोय बाय.
माझं नका बघत जाऊ, तुमचंच बघत जातो तुम्ही. माझं हे चालत नव्हतं ना तुम्हाला.
विचारायचं काय सांग,
छान बोला बघू दे का.
झाडून काढायचं चाललंय. अर्धी सड झालं तरी जमन, एवढी काही गरज नाही.
पाहिला ती दिसतंय ना दारात, मग सारं झाडावं लागतं.
काय करतोय बाबा? नाही काय तसं चांगलं दिसतंय सगळं.
ती झाडून काढले, तिकडचं राहिले, हे एवढं झाडून काढले.
6 वाजल्या, 6 वाजताचा नजारा पहा कसा आहे. डेंजर डेंजर. कोण आलंय आणि तुमच्या घरी?
तिथे राहतात ते कुठं?
कोण ग?
नाही माझं.
कोण आलंय तर?
अहो माझंच माझं ना.
बचल होय का चिवी? कोण आलंय तुमच्या घरी बा? कोण आले चिवी? चिवी हो. कोण आले ते? संध्या आलाय का?
हो.
आला का होय संध्या? बरं थांबा, संध्याच्या घरी पाहुणे आले ती, आपण जाऊ. पाहुणे कोण आले ती, कोण आले संध्याच्या घरी काय माहित, बघू तर खरं. संध्या आज येरवाईच घरी आलाय.
गाडी घेतली नवीन, घेऊन आलो होतो.
होय का? होय का? नवी घेतली का? आईला मस्त गाडी घेतली, वेगळीच आहे ही तर.
सुझुकी जिमनी.
होय का? सुझुकी जिमनी का? मस्त या, मस्त आहे, छान आहे. आहे की? काय मी ओळखलं नाही तो.
आमचे मित्र आणि त्यांचे आम्ही मित्र.
संध्या होय, असं आहे का? बर बर, असं आहे का?
हे तर काठेवाडीच आहे, मासावाड गेलो.
आपली गावा भेटच नाही.
आम्ही येतो, दोन तीनदा येऊन गेलो.
होय का? मी नसल.
तुम्ही नव्हता, ते इलेक्शनच चाललेलं.
तुम्हीच नव्हता. हा, तुम्ही बिझी होता.
हा त्या पिरियड मध्ये मग अश्विनीचं चाललाय चहा. होय अश्विनी, अंधार पडलाय आता. आता 7 वाजून गेल्यात. दोन लोकांना टाकलंय थोडं थोडं ह्यांना खायला तात्पुरतं. अजून त्यांना करायचं. काय केली भाजी?
भाजी केली मेथीची.
मेथीची भाजी आज मस्त मस्त मध्ये. आईन बापू कुठे गेली?
गेलती वस्ती होती कवा गेलेली ते अजून आलीच नाही.
काय करायचे?
सही करायला गेलत्या ते अजून कुठं बसले असते.
बर. पोरं येतील आज. आता किती वाजता फोन करते ती काय जण. मला वाटतं पोरं बहुतेक आज आता 6ला 7ला हल्ली ह्या वक्ताला हल्ली जेवण फेवणं करून तरी माझ्या हिशोबाने 2-3 वाजेपर्यंत येतील किंवा 1-1.5 वाजेपर्यंत येतील. आता कुठे येते त्याच्यावर आहे सगळा खेळ. मी बी काय फोन नाही केला. फोन मागत होती पोरं, पण म्हणलं ती फोनलाच बसतेली नादवत. हिथं बी रोज फोन आणि तिकडे मस्त फोटो काढाय वाटत होतं त्यांना द्यावं. माया बी यायची, दया बी यायची, पण विषय काय व्हायचा, ती बसतेली फोनलाच नादवीत, बघायचं राहून जाईल त्यांचं. मग कॅमेरा दिलाय, म्हणलं फोटो बिटो काढतेली. कॅमेरा छोटा कॅमेरा होता, म्हणलं त्यात फोटो काढून आणा. असा मॅटर झालाय. असं दे येतेली आता <laughs> कवा येते ती ह्या व्हिडिओ मध्ये बघा, फक्त कंटिन्यू राहा. आणि आतापर्यंत कसं वाटलं लाईक करा, कमेंट करा. आल्यावर त्यांचं आता बरंच काय व्हिडिओ लांबणार आहे. आल्यानंतर काय काय सांगते ती, का आल्या खडूकून पडते ती, काय माहिती आता काय व्हायचं. <laughs> जेवाय बसली होई आणि मला जेवायला
ये का जेवा?
तुम्हाला नेलं तिथं.
तिथं नेऊन ठेवली होई.
तुम्ही म्हणले इकडे येत आहे.
खातो का इथं?
बरं झालं आता खाता तिकडे दिलंय म्हणलं असं.
ये.
जेवतो आता, जेवतो जरा बातम्या बघत बघत थोडं. रेशमाने हो का मला जेवायला इथंच आणून दिलंय हो का. काय भाजी भाकरी मस्त मध्ये आता जेवण करतो. खुर्चीवर टेबला हॉटेलात बसून कसं जेवतात तसं जेवतो होय. <laughs> असं नाही मित्रा मैत्रिणींनो, थोडं बातम्या बघत बघत आता टीव्ही बघत बघत म्हणायचं जेवायचं होय, दुसरं काय. असं नाही. आता किती वाजले माहिती का? आतापर्यंत जागा होतो 12 वाजून 56 मिनिटं. पोरांचा आत्ता फोन आलाय, मला बी झोप येत नव्हती. रेशमाची एक झोप झाली, मी जागाच होतो. पोरांचा फोन आला सरांचा, म्हणले आलो. बरं आलोच म्हणलं. मग आता त्यांना आणाय जावं लागेल. जर्किंग कुठे ठेवलं का माझं? जर्किंग घातलं, टोपी घातली, गार लागतंय डोक्याला ताण. किती चार्जिंग? 80% आहे. त्यांची पप्पा पोर का नाही सगळी बैलगाड्या कुठनं आल्या तिथे बाबा 1 वाजता? हा कारखान्यात सगळे पालक आले तिथे न्यायला. मग अण्णा कशी झाली ट्रिप?
चांगली झाली.
चांगली झाली. नाही नाही कशी झाली ट्रिप?
घरी गेलो.
<laughs> बर घरी गेले विचारू. ह्या बैलगाड्या काय भानगड आहे रातचं? रातच निघून चालली काय? बर बर असं तो कोण राहिलय? नवा राहिलाय होय. हे दोन थांब, येईल, फोन लावतो, जाऊन दे, येईल. काय म्हणता मामा, काय म्हणता, कशी झाली ट्रिप? झाली का? हा मग आहे. कोण राहिलंय अजून? झोपली होती का काय? वाजले आता, आता वाजल्या 1 वाजून 11 मिनिटं. बर गार लागलं का नाही? मग नाही नाही, कशी काय झाली ट्रिप?
लय भारी.
काय काय केलं सांग.
लय काय काय की सांगायला म्हणजे
हा
नेहमीच्या लक्षात नाही गेलं असं नेहमी काय करतो.
काय काय बघितलं?
तिथं
हा
वायचा गणपती, परत महाबळेश्वर, अजून परत आणि महाबळेश्वर झाल्या कुठे गेलतो रे?
अरे काय करते?
अगं
महाडला
महाड
लेणी बघाय, परत अजून रायगड,
मला खरं बीचवर आणि ह्याच्यावर बघायला.
धर हे माझ्याकडे दे.
परत
हा
मला रायगड किल्ल्यावर सुद्धा मजा आली आणि त्या बीचवर.
परत चवदार तळे, अजून परत हरिहरेश्वरचा बीच, श्रीवर्धनचा बीच,
बर बर अजून
आणि काय तर राहिलं होतं. नाही, हा बरोबर.
ध्यानातच नाही. भागलं का अन्य पैशाचं भागलं का?
हा राहिलं माझं
उलट शिल्लक राहिलं.
किती
माझं 200 रुपये राहिलं.
आला का? कमन खरचलं नाही, कमन ठेवून आलाय पैसे, कमन खरचलं नाही,
150 राहिले माझं. काय अहो खर्चून खर्चून राहिले व
ए माझं दी.
संपलंच नाही तुम्ही.
संपलंच असतं. मी काय घेतलं असतं
खाल्लं का पण तुम्ही? खाल्लं?
आम्ही किती हे ते
अहो
अगं लेकरांना
ती एका पोरीला दिलत ते आणायचे.
ए चल.
मी ऐका की,
अगं देईल की,
ए दादा.
ऐका की, फ्रूट टॅबलेट याची पेन आहे ना पप्पा, काय पण घाला मित्र घ्यायची आणि तीच द्यायची
मिठीच बंद नाही.
ए ए
आणि मी घेतलं की त्यांना देतो. मी एकदा दोनदाच खराच असते ना
दी.
मग तीच तुला घेऊन द्यायची का?
आणि मी त्यांना घेऊन देतो असं.
बस झालं, आण इकडे.
जाऊन दे की खर्च आता शाळेत घालवायचं पण तुम्हाला 10-12 दिवस
नको नको इकडे.
मग कशी आली मज्जा?
लय आली.
काय अवतार केलाय आधी.
टीव्ही चालू आहे का?
ती चालू की
बघू बरं एक जणाला.
नाही चाल त्याला कुठं जोरलाय.
काय के झोपा. अरे झोपायला लागा आता, बास करा की.
अहो
काय लका लेकरांना विचारतय माणूस, सहलीहून आल्यात, काय नाटक लावलंय बायकोनी.
समुद्रात पावलं
बरं असू द्या, सहलीची राहिलेली मज्जा उद्याच्या व्हिडिओ मध्ये सांगतील. आता मी तर कसला पण पारस आहे, मी झोपलोच नाही आज. सगळ्यात महत्वाचं आता किती 1:30 वाजत आले ते.
मी पण नाही झोपली, मला तर झोपच येत नव्हती.
अगं सोनू चालू नको करू, झोपून जा.
1:30 वाजले, 1:30 पोरं आले.
मी नुसती नाचत बसायची. मी ईश्वरी, ईश्वरीपेक्षा जास्त मीच नाचली.
होय अगं बया,
दुश्मन.
नुसतं झोपायचं.
मग चला, ह्या गोष्टी नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा काय वाटत असेल तर. मला काय आणलं? नाही नाही.
काय तुम्ही राव.
नाही नाही, मला काय आणलं?
पप्पा, तुम्हाला काय घ्यावं प्रश्न पडला.
आला का लागा लागा लागा.
तिथं सगळं का नाही बोलींच होतं म्हणून मी
पप्पा, ऐका की.
अन्याने काय आणलं मला?
मी स्वतःला सुद्धा काय घेतलं नाही अजून.
लका, अन्य 150 रुपये घेऊन आला, मला काहीतरी आणायचं.
अहो पप्पा, ऐका की.
पप्पा, मी सुद्धा मला स्वतःला काय आणलं नाही.
तू गप बसला का?
काय झालं माहितीये का? काय घ्यावं तेच काय आणलं बीचला त्याच्याकडे काय जात असलं आणि परत मला हे खायला म्हणजे गाडी
हो का? घड्याळ घ्यावं तर तुम्ही घड्याळ घालत नाही, ब्रेसलेट घ्यावं तर ब्रेसलेट आहे, साखळी घ्यावं तर साखळी घालत नाही.
ऐका की.
आपण काहीतरी आणायचं असतं पप्पाला लागा.
मला ऐका.
खाया तरी काहीतरी.
गाडीला.
खायला स्ट्रॉबेरी घ्यावं तर ती लगेच नाही.
हा, माझा तर स्ट्रॉबेरी आहे.
काय लागा अन्य, पप्पाला मी वाट बघत बसतोय लका.
आणि ऐका की, परत तसं किचन ते घेऊ म्हणलं गाडीला.
बरं राहून दे आता, राहून दे हा.
आता माझे पैसे सरांकडे होते, पोहताना सरांकडे दिले होते, ते राहिले घ्यायचं. जेव्हा मला काय
कॅमेरा आणला का? फोटो काढलं का?
लय काढलं.
काढलं का? बरं, उद्या बघा लेकरांचं फोटो हिरब.
अहो बाबा, आमच्यापेक्षा ती कॅमेराला उत्सुक बाकीची पोरं.
माझ्यापेक्षा माझ्या मित्रांनी
माझा काढ की अगं, माझा काढ की.
ऐका की, नाही काढलं असेल बघ आता काय काढत.
काढायचं का मग?
जर एकाकडून 10-10 रुपये घेतला तर हा देतो म्हणायचे चेष्टाने म्हणलं की असं जर काढला असता 1,500 तर आला असता इतकं काढलं तर.
आला का?
बाबा, स्ट्रॉबेरीचं काय हाल झालं?
अरे झोपू का नका मी?
अगं झोपला का? लेकरांना विचारतय माणूसला का तर काय नाटक लावलं.
मग उद्या मी विचारते का, टायमिंगच नाही होय.
जाऊ दे आता सध्याला.
अगं इसरून जातेली.
छी. हा, मी ते सांगते सगळं.
इसरून जातेली होय.